यानंतर आणखीन एक मोठी बातमी येते. संसदेत घुसखोरी करणारे हे महुआ मोईत्रांच्या संपर्कातले असल्याचा आरोप नवनीत राणा यांनी केलाय. निलंबनाची कारवाई केली म्हणून राग दाखवण्यासाठी त्यांनी हे कृत्य केल्याचा आरोप नवनीत राणांनी केलेला आहे. खासदार नवनीत राणा यांनी हा खळबळजनक दावा केलेला आहे. संसदेमध्ये हल्ला करणारे हे महुआ मोईत्रा यांच्या संपर्कातले होते असा दावा नवनीत राणा यांनी केला आहे.
कडे आपला आरोप आहे.
101% दादा, कारण आपण एक पार्लमेंटची लेवल मर्यादा, काही मर्यादा असतात त्या पार्लमेंटला आणि त्या पार्लमेंटनी जेव्हा निर्णय घेतलं एकमतानी, जेव्हा सांसद लोकांनी आतमध्ये मतदान केलं आणि त्याच्यानंतर कोणाला त्या संसदेमधून बाहेर काढला 24 पर्यंत, तर मला वाटते डेफिनेटली हे त्यांनाच, माझी जी कलीग त्यांना सस्पेंड केलं त्यांच्या रिलेटेड संबंधित असून.